हॅलो, नमस्कार. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण दररोज अन्न खातो, पण कधी विचार केला आहे का की आपण किती खातो, आपल्याला किती अन्नाची गरज आहे, या अन्नाचा आपल्या शरीरावर काय परिणाम होतो, तेच आपण आजच्या भागामध्ये जाणून घेणार आहोत. म्हणजेच आज आपण बोलणार आहोत ते मिताहार याबद्दल. आता मिताहार म्हणजे काय? मित आणि आहार अशी या शब्दाची फोड करता येईल. मिताहार म्हणजे शरीराला जितकी गरज आहे तितकंच आणि योग्य प्रमाणात खाणं, न जास्त ना कमी. मित म्हणजे कमी, आहार म्हणजे अन्न, म्हणजे कमी खाणं. भगवद्गीतेमध्ये मिताहाराचा संदेश सहाव्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण देतात. ते म्हणतात, युक्ताहार विहारस्य युक्तचेष्टस्य कर्मसु युक्तस्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखहा. म्हणजे आहार, विहार, कर्म, झोप, जागरण यामध्ये संयम ठेवणाऱ्याचा योग दुःखांचा नाश करणारा ठरतो. म्हणूनच मिताहार हा केवळ खाण्याचा नियम नाही, तर एक संतुलित जीवन पद्धती आहे. आता बघूया आपण मिताहाराचे पाच फायदे. मिताहार केल्यानं शरीर आणि मन दोन्हीसुद्धा संतुलित राहतात. मिताहाराचा पहिला फायदा असा आहे की आपली पचनशक्ती सुधारते, कारण शरीरावर ताण येत नाही. दुसरा फायदा, ऊर्जा टिकून राहते, अन्नाचं योग्य रूपांतरण होतं. तिसरा फायदा, झोप चांगली लागते, जडपणा येत नाही, अपचन होत नाही. आणि चौथा फायदा असा आहे की वजन संतुलित राहतं, नैसर्गिकरित्या शरीर तंदुरुस्त होतं. आणि पाचवा फायदा तो महत्त्वाचा म्हणजे मन प्रसन्न राहतं. अति खाणं मनावर भार टाकत असतं, मिताहार मन हलकं ठेवतो. आता हा मिताहार करायचा, त्याची सवय आपण कशी करायची ते बघूया. सुरुवात साध्या तीन सवयीपासून करा. अर्धपोट अन्न, चतुर्थांश भाग जल आणि चतुर्थांश रिकामं असं आयुर्वेद सांगतो. म्हणजे पोटाचे चार भाग करा, दोन भाग अन्न, एक भाग पाणी आणि एक भाग रिकामा ठेवा, असं तुम्हाला जेवायचं आहे. जेवण करताना हळूहळू करा आणि मन लावून खा. मोबाईल बाजूला ठेवा, टीव्ही समोर बसू नका. भूक लागली आहे म्हणून नाही, तर शरीराला गरज आहे म्हणून खा. आता मानसिक मिताहार याबद्दल आपण जाणून घेऊया. हा मिताहार फक्त अन्नापुरता मर्यादित नाही, विचारांबाबतही मिताहार आवश्यक आहे. नकारात्मक विचार, राग, ताण हे सगळं मनावर ओझं टाकत असतात. मनाचंही अतिसेवन थकवणारं असतं, म्हणून विचारांमध्येही संयम ठेवा, तेव्हाच खरी शांतता तुम्हाला अनुभवता येईल. लक्षात घ्या, मिताहार म्हणजे उपवास नाही, ती एक जीवनशैली आहे. ज्याला आपल्या शरीराचं आणि मनाचं संतुलन कसं राखायचं हे माहीत आहे, तोच खऱ्या अर्थाने आरोग्यवान आहे.
जर तुम्हाला मिताहाराचा हा दृष्टिकोन आवडला असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण आरोग्याचं हे ज्ञान प्रत्येक घराघरामध्ये पोहोचलं पाहिजे. तर या व्हिडिओला लाईकसुद्धा करा, कमेंट करा आणि हे चॅनल अजून जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.